बॅटरची तेच सध्या स्ट्रायकिंग एंडला प्रकाश पराडकर. शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. चांगला चेंडू, कव्हरला दिशा दिली आहे. पाहायचंय वन बाउन्स सीमारेषा पलीकडे चौकारासाठी 4 धावा या चेंडूवरती ऍड केला जाईल. सहर्ष स्वागत. गोसावी सर आहेत. मोठा फटका सजवलाय. झेल होईल का पाहायचंय मिड विकेटला, परंतु इथे मात्र झेल सुटलाय सीमारेषा पलीकडे. भरपूर लांब लचक षटकार. हा मात्र मोठा फटका. पुन्हा एकदा लॉंग ऑनच्या डोक्यावरून हवाई सफर. चेंडू आउट ऑफ पार्क. षटकार. बॅक टू बॅक दुसरा षटकार. पहिला चेंडू. इथं पहिला चेंडूवरती आक्रमण चढवलंय. अगदी काऊ कॉर्नर आणि मिड विकेटच्या मधोमध भरपूर लांब लचक षटकार ठोकलाय. 6 धावा इथे ऍड केलं. क्रिकेट अनिश्चितीचा खेळ मानला जातोय. प्रकाश पराडकर पुन्हा एकदा मोठा फटका सजवलाय आणि विजयी षटकार लगावतोय प्रकाश पराडकर. आणि मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारा पहिला संघ DRCC Jamsande.
Sponsorship केली आहे. सन्माननीय श्री निलेशजी मारुती गायकवाड यांना विनंती करतोय आमच्या मुख्य व्यासपीठासमोर या सर. यांच्या सुद्धा अंगात क्रिकेट भिनलेलं आहे आणि त्यामुळेच एक एवढं मोठं बक्षीस त्याने स्पॉन्सरशिप केले आहे. निलेशजी मारुती गायकवाड यांनी हे बक्षीस आम्हाला स्पॉन्सरशिप केली आहे आणि संपूर्ण स्पर्धेमध्ये अतिशय चांगली बॅटिंग केली. तब्बल 132 धावा ज्याने आपल्या बॅटच्या फटक्याने ते चौफेर फटकेबाजी या मैदानावरती केली आणि मालिका वीरचा किताब जिंकलाय. 32 इंच टीव्ही या ठिकाणी आणि 32 इंच टीव्ही जातोय DRCC Jamsande टीमचा प्रकाश पराडकर. DRCC Jamsande. Prakash Paradkar फायनलच्या सामन्यामध्ये लवकर बाद झाला, संघ पराभूत दिसला, परंतु मालिका वीर प्रकाश पराडकर. Yes, thank you. Yes, Prakash पराडकरशी आपण थोडीशी चर्चा करूया या स्पर्धेदरम्यान. आशिषजी राणे यांच्याकडून 200 रुपये मी मान्यवरांना विनंती करतोय प्रकाश पराडकरसाठी. प्रकाश, कसं वाटतंय या ठिकाणी पहिल्यांदा Smart TV भेटली आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. थोडा फायनलला आउट झालो, जरा जरा थांबलो असतो तर रन्स मारले असते चांगले.
येस, नक्कीच या मैदानावरती तुझं राहिला असतं चित्र कुठेतरी वेगळं पाहायला भेटलं असतं, परंतु शुभेच्छा असतील. Thank you. या ठिकाणी जाऊया पुन्हा एकदा मुख्य कार्यक्रमाकडे.